नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 13 मार्च 2025 वार सोमवार, होळीचा सण म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. होळीचा सण आणि होळी नंतरचे दिवस कसे असतील मेष राशीच्या लोकांसाठी? मेष राशीच्या लोकांसोबत होळीच्या सणाच्या दिवशी किंवा होळी झाल्यानंतर काय होणार आहे, काय नाही होणार हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 100% हे राशी भविष्य मेष राशीच्या लोकांसोबत होणारच आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मेष राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मेष राशीचे होळीचे आणि होळी नंतरचे संपूर्ण राशी भविष्य. मित्रांनो, तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या 12व्या भावात असण्याच्या वेळी तुम्हाला ही गोष्ट समजण्याची आवश्यकता असेल की मानसिक शांतीसाठी शरीराला तणाव देण्याऐवजी तणावांच्या कारणांची माहिती घेऊन त्यांचे समाधान करणे योग्य असते. आणि तुम्हाला या तथ्याला समजून या आठवड्यात स्वतःला मुक्त ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. या आठवड्यात असे प्रतीत होईल की तुम्हाला माहिती आहे की कोणकोणत्या लोकांना तुमच्याकडून काही अपेक्षा आहे, परंतु तुम्हाला यावेळी कोणालाही उधार पैसे देण्यापासून बचाव स्वतःचा करावा लागेल, नाहीतर गरज पडल्यास तुमच्याजवळ पैशाचा अभाव होऊ शकतो. म्हणून आत्ता आपले खर्च खूप अधिक वाढण्यापासून ते लगेच थांबवा आणि प्रत्येक प्रकारच्या देवाणघेवाणीच्या वेळी अधिकाधिक सावधानता बाळगा. जर तुम्ही या आठवड्यात आपला निर्णय आपल्या घरातील लोकांवर लादण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही असे केल्याने केवळ आपल्या हिताचे नुकसान करून घेऊ शकता. म्हणूनच प्रत्येक परिस्थितीत संयमाने काम करत असताना तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या 11व्या भावात उपस्थितीमुळे कामाच्या बाबतीत या आठवड्यात तुमचा आवाज पूर्णतः ऐकला जाईल. सांगण्याचे तात्पर्य हे आहे की जरी व्यापार असो किंवा नोकरी, प्रत्येक ठिकाणी तुमची रणनीती आणि योजनेचे कौतुक होईल. सोबतच दुसरे लोकही तुमच्या विचारांवर लक्ष देताना दिसतील. यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. मेष राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा बऱ्याच उत्तम उपलब्धींना घेऊन येईल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ बरीच शुभ ठरणार आहे आणि तुम्हाला आपल्या शिक्षणाच्या बळावर पुढे जाण्यासाठी ही वेळ अपार यश प्राप्तीचा मार्ग दाखवेल. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे होळीच्या या आठवड्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.